हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? लाईक करा, नवीन असाल तर लाईक करा. लाईक करा, नवीन असाल तर लाईक करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Hi, hello.
कुठून बोलता तुम्ही? मी सोलापूर जिल्हा. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय, लाईक करा, लाईव्हला लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जेवण झालं का सगळ्यांचं? सांगली जतमधून. बर बर. जेवण झालं का? हो, झालं ना जेवण. हो, झालंय जेवण, माझं पण झालंय. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गुरुदत्त. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठीमध्ये करा, मराठी किंवा हिंदीमध्ये. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. काय झालं दादा? अरेच्या म्हणायला. लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज.
हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला रिक्वेस्ट आहे, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका मित्रांनो. मराठी किंवा हिंदीमध्ये करा. मी जॉब वगैरे काही करत नाही, घरात असते. हाऊस वाईफ आहे मी. दाजी रिक्षा चालवतात. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. Hi, hello. Proper सोलापूरचं दुसरं कोणतं गाव आहे? दादा, प्रॉपर गाव सोलापूर जिल्ह्यामध्येच आहे. म्हणजे सोलापूर आणि आमचं गाव फक्त 12 ते 13 किलोमीटर आहे. प्रॉपर गाव जवळच आहे, सोलापूर पाशीच आहे. लय झालं लय झालं तर 14-15 किलोमीटर होत आहे बघा सोलापूर आणि आमचं गाव. Like okay, thank you. कोणतं? वडकबाळ. लाईक केल्याबद्दल thank you.
हॅलो, नमस्कार चमत्कारी बाबा. मी सिद्धेश्वर कारखाना असतो. हा, माहित आहे की सिद्धेश्वर कारखाना माहित आहे. ते पण सोलापूरमध्येच आहे की. ते म्हणजे कुंभारी गावकड. कुंभारी गाव तिकडच आहे की, म्हणजे सोलापूरमध्येच येत आहे. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. मोलासिस म्हणजे ट्रॅक्टर. ट्रॅक्टरचं नाव आहे का? जय संत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय मल्हार, नमस्कार. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईक करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नाही, कारखान्याच्या ऊसापासून वापरतात. बर बर बर, असं का? मला माहीत नाही हो तेवढं दादा, म्हणून विचारले. अरे अच्छा. लाईट गेलो. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईट गेली बघा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. हाय, कैसे हो? मैं बढ़िया हूँ. लाइट चालू करो. लाइट गया. आपको लाइक किया है, thank you, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. मराठा समाजातील मुली असेल तर बघा का ताई. आई वारली आज 4 महिने झाले. घरी बाबा आणि मी असतो. घरचे सगळे माळकरी आहेत. बस. दादा, मी मराठा नाही हो. धनगरचे. धनगरमध्ये सांगा, वाटल्यास धनगरची बघते. मराठामध्ये मला माहीत नाही. म्हणजे मराठामध्ये मला माहीत नाही हा. म्हणजे मी धनगरची आहे ना, आणि मराठामधलं तेवढं मला काय माहीत नाही मुलींचं. आमच्या गावाकडं कोण मराठा पण नाही. सोलापूरमध्ये आहेत, खूप आहेत मराठा, खरं सोलापूरमधलं मला तर काही ओळख. खाना हो गया? हाँ, हो गया, खाया खाना. आप खाया क्या? आईची खूप आठवण येते ताई. हो ना दादा, मग आई नसल्यावर सगळं म्हणजे असं दुःख होतंय हो. आई असलं ना काही टेन्शन नसतंय. हा, इंस्टा चलाती हो क्या? हाँ, इंस्टा चलाती हूँ ना. यूट्यूब पर आईडी है, देखो. इंस्टा पर पण फॉलो करो. है आईडी, देखो, लिंक दिया है यूट्यूब पर. लिंक दिया है यूट्यूब पर. म्हणजे आई नसली ना, सगळं गमावल्यासारखं होतंय हो. काही जवळ असलं तरी पण ते नसल्यासारखंच वाटतंय. बर बर, बघीन मी. देखूंगी. इंस्टा पर आपका आईडी है क्या है?
आमचे कसं पाटील, पवार, चव्हाण असे आडनाव असतात ताई. बर. लक्ष्मीजी का फोटो है डीपी पर मेरे. मेरा लिंक है यूट्यूब पर इंस्टा का, आप जाके फॉलो करो, फॉलो करके कमेंट डालो, मैं देखती हूँ आपका आईडी और फॉलो करूँगी इंस्टा पर. ओके, ठीक है भैया. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बाय.